अयोध्येतील जन्मभूमीवर श्रीरामांचे भव्य दिव्य असे मंदिर उभे राहत आहे. या मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. अनेक काळ प्रतीक्षा केल्यानंतर श्रीरामांचे मंदिर उभे राहणार आहे. राम मंदिराची रचना आणि तिची दिव्यता अफाट आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट खास आहे, ती म्हणजे या श्रीराम मंदिरापासून काही अंतरावर time capsule बसवण्यात येणार आहे. time capsule हे नक्की काय आहे? ते मंदिराच्या सुरक्षेसाठी बसवण्यात आले आहे की त्याच्यामागे नेमका काय उद्देश आहे? राम मंदिराच्या बांधकामाच्या ठिकाणी सुमारे 200 फूट खोल time capsule बसवण्यात आलेले आहे. time capsule म्हणजे काय? ते भूमिगत का ठेवले जाते? ते बनवण्यासाठी कोणता धातू वापरला जातो? यापूर्वी अशा कॅप्सूल कोणत्या ठिकाणी ठेवल्या आहेत? याबद्दल आपण अधिक माहिती घेऊया. time capsule बसवण्यात आल्याचे हे काही देशातील पहिलेच मंदिर नाही, तर याआधी देशात वेगवेगळ्या ठिकाणी time capsule ठेवण्यात आलेले आहेत. ते कानपूरच्या लाल किल्ल्यातील IIT college आणि कृषी विद्यापीठात ठेवण्यात आले आहे. आता ऐतिहासिक रामजन्मभूमी मंदिराच्या बांधकामात time capsule ठेवण्यात येत आहे. जगातील इतर देशांमध्येही टाइम कॅप्सूलचा वापर केला जात आहे. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या म्हणण्यानुसार रामजन्मभूमीचा इतिहास सिद्ध करण्यासाठी न्यायालयात जो प्रदीर्घ लढा द्यावा लागला होता, त्यातून आता असे समोर आले की जे मंदिर बांधण्यात येणार आहे त्यामध्ये time capsule बनवली जाणार आहे. 200 फूट खाली घातली, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण झाल्यास तो मिटवता येईल. आत्तापर्यंत देशात सुमारे अर्धा डझन ठिकाणी अशा time capsule ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यात ऐतिहासिक लाल किल्ल्याचाही समावेश आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ते 32 फूट खाली ठेवले होते. याने इतिहास जिवंत राहील. भविष्यात जेव्हा कोणाला इतिहास पाहायचा असेल तेव्हा श्री रामजन्मभूमीच्या संघर्षाच्या इतिहासासोबत ही वस्तुस्थितीही समोर येईल. त्यामुळे कोणताही वाद निर्माण होणार नाही. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सदस्य कामेश्वर चौपाल यांनी हे स्पष्ट केले. त्यांच्या म्हणण्यानुसार राम मंदिर उभारणीच्या ठिकाणी जमिनीच्या जवळपास 200 फूट खाली time capsule ठेवण्यात येणार आहे. time capsule म्हणजे काय? time capsule हे एका कंटेनरसारखे असते, जे विशिष्ट सामग्रीपासून बनवले जाते. time capsule सर्व प्रकारच्या हवामानाचा सामना करण्यास सक्षम आहे. ते जमिनीखाली खोल लपवलेले असते. खोल जमिनीत असूनही त्याला अनेक वर्ष इजा होत नाही किंवा ते कुजत नाही.